Sukho buddhānaṃ uppādo, sukhā saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चिनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. धम्मपद पियवग्गो क्रमांक 209 ते 214. Ayogeyyu jamatānaṃ yogesmiṃ ca ayojayyaṃ attahitavā piyagāhi appiyehi tānuyoginam. ज्या ठिकाणी स्वतःला गुंतवून घेऊ नये त्या ठिकाणी जो स्वतःला गुंतवून घेतो किंवा स्वतःला उचित गोष्टीमध्ये गुंतवून घ्यावे, अनुचित गोष्टीत गुंतवून घेऊ नये. म्हणजे ज्या ठिकाणी गुंतवून घ्यावे त्या ठिकाणी गुंतवून घेत नाही. हितकारक गोष्टी सोडून अहितकारक पण प्रिय गोष्टी ग्रहण करतो, तो योग्य ठिकाणी स्वतःला गुंतवून घेणाऱ्या माणसाचा हेवा करतो. Mā piyehi samāgacchi, appiyehi kudācanaṃ, piyānaṃ adassanaṃ dukkhaṃ appiyānaṃ ca dassanam.
प्रियांचा संग ठेवू नका आणि अप्रियांचा संग कदापिही ठेवू नका. प्रियांचे दर्शन आणि अप्रियांचे दर्शन दुःखकारक होते. तस्मा पियं न कहिराथ पियो पाया हि पाचको गंधा तेसं न विज्जंती एसं नत्थि पियो पियं. म्हणून कशालाही प्रिय असे लेखू नका, कारण प्रिय दूर होणे हे दुःखकारक होते. ज्यांना प्रिया प्रियच नाही त्यांना बंधने राहत नाहीत. पियतो जायती सोको पियतो जायती भयं पियतो विप्पमुत्तस नत्थि सोको कुतो भयं. प्रियापासून शोक होतो, प्रियापासून भय होते, प्रियापासून जो मुक्त झाला त्याला शोक होत नाही, मग भय कुठले? पेमतो जायती सोको पेमतो जायती भयं पेमतो विप्पमुत्तस नत्थि सोको कुतो भयं. प्रियापासून शोक होतो, प्रेमापासून भय होते, प्रेमापासून जो मुक्त झाला त्याला शोक होत नाही, मग भय कुठले? रतिया जायती सोको रतिया जायती भयं रतिया विप्पमुत्तस नत्थि सोको कुतो भयं. रतीपासून शोक होतो, रतीपासून भय होते, रतीपासून जो मुक्त झाला त्याला शोक होत नाही, मग भय कुठले? Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.